नमस्कार मित्रांनो, मी निखिल पातोंड माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया Cube कसे काढायचे. मॅक्झिमम मुलांना Cube काढता येत नाही. Cube काढण्याची फार सोपी पद्धत आहे. ठीक आहे, Cube म्हणजे आता बघू आपण घन. ठीक आहे, घन काढण्याची खूप सोपी पद्धत आहे. मॅक्झिमम मुलांना घन काढता येत नाही. आपण बघा आता दोन ते तीन सेकंद मध्ये आपण घन काढू. ठीक आहे, खूपच सोपी पद्धत आहे. बघा आता काढू बाराचा घन. ठीक आहे, बाराचा घन काढणं म्हणजे बघा आता एक लिहिला इथं. ठीक आहे, नंतर लिहिला दोन. ठीक आहे, बघा दोनचा वर्ग चार, मग दोनचा घन आठ. ठीक आहे, लक्षात ठेवा. काय बघा मी एक, मग लिहिला दोन, दोनचा वर्ग, मग दोनचा घन. भेटा चार संख्या आणि मधल्या दोन संख्येची दुप्पट करायची, म्हणजे चारची दुप्पट आठ, दोनची दुप्पट चार. झाला आपला घन झाला. बघा आता आठाशी आठ, आठ आणि चार बारा, बाराशे दोन, हातचाला एक, चार आणि दोन सहा आणि एक सात, एकाशी एक झाला. परत बघा आता मी सांगतो, बघा घन खूप लवकर निघतात, खूप लवकर निघतात, म्हणजे दोनच सेकंदात घन निघून जातात. बघा आता तेराचा घन, हा एक, मग हा तीन, मग तीनचा वर्ग किती नऊ, तीनचा घन सत्तावीस. तुम्हाला सांगतो की मग काय करायचं, मधल्या दोन संख्येची दुप्पट, नऊची दुप्पट अठरा, तीनची दुप्पट सहा आणि यांची बेरीज. बघा सत्तावीसशे सात, हातचाले दोन, अठरा नऊ सत्तावीस, सत्तावीस आणि दोन एकोणतीस, एकोणतीसशे नऊ, हातचाले दोन, सहा तीन नऊ, नऊ दोन अकरा, अकराशे एक, चाला एक, एक आणि एक दोन. बघा झाला घन. आता बघू आपण समजा एकवीसचा घन कसा काढायचा, शेवटी आहे. ठीक आहे का? बघा इथं सुरुवातीला एक होता, आपण सुरुवात केली की एक दोन चार आठ, आता एक इथं शेवटी आहे, म्हणजे बघा आता सुरुवात इथून करायची, म्हणजे एक आणि त्याला दोन, दोनचा वर्ग चार, हे दोनचा घन आठ. कळलं का तुम्हाला? इथं सुरुवातीला एक आला, आपण एक दोन, दोनचा वर्ग चार, दोनचा घन आठ. आता एक इकडून आला म्हणजे हा एक, हा दोन, हिला आपण एकवीस, दोनचा वर्ग चार, हे दोनचा घन आठ. परत मधल्या दोन संख्येची दुप्पट घ्यायची, दोनची दुप्पट चार, चारची दुप्पट आठ आणि यांची बेरीज करायची, म्हणजे तुम्हाला तुमचा घन मिळून जाईल. बघा एक, चार आणि दोन सहा, आठ आणि चार बारा, बाराशे दोन, आठचा एक, आठ आणि एक नऊ. झाला, मिळून गेला तुम्हाला हा तुमचा घन आहे. ठीक आहे, परत बघा आता एकतीसचा घन, एक कुठून आहे तिकडून, म्हणजे आपण सुरुवात तिकडून, पहिले एक, हा तीन लिहून घेतला एकतीस, तीनचा वर्ग नऊ, तीनचा घन सत्तावीस. ठीक आहे, मधल्या दोन संख्येची दुप्पट, तीनची दुप्पट नऊची दुप्पट अठरा आणि झालं. खाली तुमचा तुम्हाला एकतीसचा घन मिळून जाईल. एकाशी एक, सहा तीन नऊ, अठरा नऊ सत्तावीस, सत्तावीसशे सात, हातचे आले दोन, सत्तावीस आणि दोन एकोणतीस झाला मिळणार झाला त्याचा एकतीसचा घन. अशा प्रकारे तुम्ही एक ते शंभर पर्यंत घन काढू शकता. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.